सर्वांना जय शिवराय. शिवछत्रपतींच्या पावन जन्मभूमीमध्ये, शिवजन्मभूमीमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. हा आपला जिमू आहे. खरं तर जिमू 10-15 दिवसापासून आजारी आहे. गेली 17 वर्ष तो आपल्या घराचं राखण करतोय. माझा चांगला मित्र झाला आहे तो, पण आता वय वाढलं आहे. एक परिपूर्ण आयुष्य तो जगला आहे, अजूनही जगतोय, पण आता आथरुणाला खेळलाय तो. त्याला उठता येत नाही, चालता येत नाही, बळच त्याला उठवायला लागतं, लांबवरती न्यावं लागतं. मग तो तिकडं लघवी संडास वगैरे करतो. त्या गोष्टी स्वतःच्या हिमतीने तो आता सध्या उठायचा प्रयत्न करतो, पण उठू शकत नाही. त्याचे पाय लटलट कापतात, थंडी वाजते, पोट फुगलंय. अशा पद्धतीने आथरुणाला खेळला तो. आजारी असतो सध्या तो. 17 वर्ष एक परिपूर्ण आयुष्य जगला आहे. तर या 17 वर्षात जिमू भरपूर काही आम्हाला देऊन गेला. या 17 वर्षात त्यांनी आपल्या घराचं राखण केलं आहे, आपल्या गोठ्याचं राखण केलं आहे, आजूबाजूचं सगळंच या परिसरात राखण तो करीत होता. मग त्याने कोणाला त्रास पण नाही दिला. एक चांगला राखणदार, एक चांगला मित्र बनून तो या 17 वर्ष राहिला. आपलंच घर नाही तर आजूबाजूच्या सगळ्या घरांचं तो राखण करत होता. सगळ्यांचाच तो मित्र होता आजूबाजूच्या परिसरातला. या 17 वर्षात घराजवळ बाहेरच्या माणसाला कधी येऊन दिलं नाही. कायमस्वरूपी चोरट्यांपासून घराचं रक्षण केलं. कधी कोणता हट्ट त्यांनी केला नाही. जे मिळेल ते खाल्लं आणि एक आनंदी आयुष्य जगला, परिपूर्ण आयुष्य जगला. अजूनही जगतोय तो. सध्या थोडा त्रास होतोय, सगळे आजार बिजार किंवा वयानुसार चालणं बिलणं होत नाही, तरी पण चालू आहे त्याचं आयुष्य. सध्या जास्त काही खात नाही. आता समोर दूध ठेवलं आहे, दूध पण प्यायला कमी पडलं आहे. सध्या फक्त पाव आणि गोड खाण्याचा प्रयत्न असतो त्याचा. लाडू वगैरे खातो, भाकरी पण खायचा कमी झाला आहे. अशा पद्धतीने चांगलं आयुष्य जगलं आहे आणि खरंच तो कायमस्वरूपी माझ्या आठवणीतच राहील. माझा एक चांगला मित्र झाला होता, मित्र आहे, आयुष्यभर राहील. आमच्या जिमूचा जोडीदार डोलू, त्याला पण आमच्या जिमूशिवाय काही करमत नाही, नाही का? जिमू आजारी तर तो पण सध्या अस्वस्थ आहे. हा ना डोलू, तुला खेळायला कोण नाही नाही जेव्हा? अरे जिम्या उठ रे बाळा, उठ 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 उठ.
जिमूच्या चेहऱ्यावर दिसतंय त्याचं वय झालंय, तो काही करू शकत नाही. आणि त्याच्या चेहऱ्यावर जगण्याची आशा आहे, सर्व काय आहे, पण वय आता साथ देत नाही त्याचं. 17 वर्ष म्हणजे भरपूर आयुष्य जगलं आहे. अंग असं टणटण टणटण उडत राहतं, पण नक्कीच आनंद आहे. एवढ्या वर्ष तो आपल्या घरी राहिला, 17 वर्ष तो जगला. वाघापासून कधी वाघाच्या तावडीत सापडला नाही. आजूबाजूला वाघाची चावल लागल्यानंतर भुंकत राहिला, आम्हाला जागं करत राहिला. आपल्या जनावरांचं, शेळ्यांचं असं सगळ्यांचं तो रक्षण करत राहिला. एक इमानदार प्राणी म्हणून तो नक्कीच आपल्या घरी राहिला. कधी कोणत्या भांड्यात तोंड नाही घातलं, कधी असं हिसकावून खाल्लं नाही. म्हणजे जे मिळेल ते, कधी खाण्यासाठी त्रास दिला नाही. असं परिपूर्ण आयुष्य तो जगतोय, जगात आलाय. सध्या अंथरुणाशी खिळलाय, तरी पण आपण त्याला उठवण्याचा प्रयत्न करतो, बाहेर नेण्याचा प्रयत्न करतो. आता बाहेर आणलं आहे उन्हाला. अशा पद्धतीनं आमचा जिमू आयुष्य जगला आहे. नक्कीच इथून पुढे त्याला चांगलं आयुष्य लाभो अशीच परमेश्वराला प्रार्थना करतो मी.